मिरजेत लुम्बिनी बौद्धविहारामध्ये धम्मचक्र प्रवर्तन दिनाचे औचित्य साधून 4 जणांनी घेतली दीक्षा. भारतीय बौद्ध महासभेकडून धम्मदीक्षा सोहळ्याचे आयोजन. भारतीय बौद्ध महासभा सांगली जिल्ह्याच्या वतीने धम्मचक्र प्रवर्तन दिनाचे औचित्य साधून मिरज शहरातील लुम्बिनी बौद्ध विहार येथे धम्मदीक्षा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये 4 जणांनी धम्मदीक्षा घेतली. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या उपस्थितीत समतानगर परिसरातील नागरिकांनी ही धम्मदीक्षा घेतली. यावेळी उपस्थितीत असलेल्या उपासक उपासिकेंना भारतीय बौद्ध महासभेच्या केंद्रीय शिक्षिका उल्का तामगावकर यांनी भारतीय बौद्ध महासभेचे कार्य तसेच बौद्ध धर्माबाबत मार्गदर्शन केले. भगवान गौतम बुद्ध यांच्या जीवनातील संघर्ष ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बौद्ध धर्मासाठीचा संघर्ष उपस्थित अनुयायांना सांगितला. यावेळी करुणा कांबळे, शिल्पा कांबळे, सनी कांबळे, भारती कांबळे यांनी धम्मदीक्षा घेतली. यावेळी धम्मदीक्षा घेतलेल्या चारही उपासकांना धम्मदीक्षेचे प्रमाणपत्र देण्यात आले.
आज अश्विन पौर्णिमेचा दिवस. आज आमच्या लुंबिनी बौद्ध विहारमध्ये 4 उपासिकांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केलेला आहे. आमच्यासाठी आज खूप आनंदाचा दिवस आहे. आमच्या बौद्ध विहारमध्ये दररोजच बुद्धवंदना घेण्यात येते. दर पौर्णिमेला मोठे कार्यक्रम घेण्यात येतात आणि सर्वच उपासक उपासिका अगदी मनापासनं गौतम बुद्धांनी जो आम्हाला मार्ग दाखवलेला आहे त्याच्यावर मार्गक्रमण करणार आहेत. आणि त्याचाच आज एक सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे 4 उपासिकांनी आज बौद्ध धर्माचा स्वीकार केलेला आहे. यापूर्वी पण जवळपास 21 उपासक उपासिकांनी आपल्या या लुंबिनी बौद्ध विहारमध्ये बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे, दीक्षा घेतलेली आहे. यापुढेही कुणाला बौद्ध धर्माची दीक्षा घ्यायची असेल तर त्यांनी लुंबिनी बौद्ध विहारमध्ये संपर्क करावा. आमचे सर्व हे सिनियर मंडळी आहेत, सर्व बौद्धाचार्य आहेत, हे त्यांना अगदी योग्य पद्धतीनं त्याचा मार्ग दाखवतील यात आम्हाला मुळीच शंका नाही. तसेच सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब यांच्यावर जो भ्याड हल्ला झालेला आहे त्याला आम्ही गौतम बुद्धांनी दाखवलेल्या शांततेच्या मार्गानं आम्ही त्याचा निषेधही आज इथे केलेला आहे. ही घटना म्हणजे पूर्ण भारतासाठी शर्मेची गोष्ट आहे. अशा घटना परत घडू नयेत. आणि मी शिक्षणाचा किती चांगला प्रभाव असतो माणसावर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी किती चांगले संस्कार केलेले आहेत की इतका प्रकार होऊनही गवई साहेबांनी पुढच्या माणसाला माफ केलेला आहे. तर हेच आमच्या बौद्ध धर्मात शिकवलेलं आहे आणि याप्रमाणेच आमच्या मुलांनी पुढं जावं, अशा चुकीच्या प्रथा त्यांनी अंगीकृत करू नयेत. आणि डॉक्टर बाबासाहेबांनी तथागत गौतम बुद्धांनी जो मार्ग दाखवलेला आहे शिक्षणाचा, धम्माचा, त्याचा मार्गक्रमण करावं, हीच आमच्या लुंबिनी बौद्ध धर्मामध्ये शिकवलं जातं.